मित्रांनो, पाणी भरपूर प्यावं, जेवढं शक्य होईल तेवढं चांगलं, असं अनेकदा आपले ज्येष्ठ नागरिक म्हणताना आपण ऐकलेलं आहे. पण सत्य हे आहे की पाणी पिण्याच्या चुकीच्या सवयी हळूहळू शरीराला आजारी बनवतात. जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ आणि एम्स या दोन्ही संस्थांच्या अहवालानुसार साठ टक्क्याहून अधिक आजार हे केवळ डिहायड्रेशन किंवा चुकीच्या पद्धतीने पाणी प्यायल्यामुळे वाढतात. विचार करा, रोजचं सर्वात साधं काम म्हणजे पाणी पिणं. जर चुकीच्या पद्धतीने केलं तर ते तुमच्या किडनी, हृदय आणि स्नायूंना हळूहळू कमजोर करू शकतं. आता आपण त्या सात आठ धोकादायक चुकांबद्दल जाणून घेऊ, ज्या कदाचित तुम्ही पण करत असाल. नंबर एक, जेवल्यानंतर लगेचच पाणी पिणे. ही एक अशी चूक आहे जी जवळपास प्रत्येक भारतीय घरात रोज घडते. जेवण करत असताना किंवा लगेचच पाणी पिणे हे आपल्या पचनसंस्थेवर, पचनशक्तीवर थेट हल्ला करतं. I C M R आणि मेयो क्लिनिक याच्या अभ्यासानुसार जेव्हा तुम्ही जेवणानंतर लगेच पाणी पिता तेव्हा पोटातील हायड्रोक्लोरिक ॲसिड पातळ होतं. हे ॲसिड अन्नाचे लहान लहान तुकडे करण्यासाठी आणि त्यातील पोषक तत्व शोषून घेण्यासाठी महत्त्वाचं असतं. पण जेव्हा हे ॲसिड कमजोर होतं तेव्हा अर्धवट पचलेलं अन्न आतड्यापर्यंत पोहोचून गॅस, बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटीसारख्या समस्या निर्माण करतं. इतकंच नाही, यामुळे प्रोटीनचं शोषण थांबतं. जेव्हा प्रोटीन पूर्णपणे तुटत नाही तेव्हा स्नायू त्याचा उपयोग करू शकत नाही. ज्येष्ठांसाठी हे खूप धोकादायक आहे, कारण वाढत्या वयासोबत शरीरात स्नायू कमी होण्याची प्रक्रिया म्हणजे मसल लॉस वेगाने होते. चुकीच्या पद्धतीने पाणी पिण्याची ही सवय स्नायूची झीज आणखीन वाढवते. एम्सच्या गॅस्ट्रो विभागाच्या अहवालानुसार ज्येष्ठांमध्ये जेवणानंतर लगेच पाणी पिणे मेटाबॉलिक सिंड्रोमचा धोका वाढवते. यामुळे रक्तातील साखरेची पातळी, ब्लड शुगर बिघडते, लठ्ठपणा वाढतो आणि पचनाशी संबंधित आजार कायमस्वरूपी होऊ शकतात. तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की पाणी पिण्याची योग्य वेळ जेवणानंतर कमीत कमी तीस मिनिटांनी आहे. जर खूपच गरज असेल तर जेवणादरम्यान फक्त एक दोन घोट पाणी प्यावं. या लहानशा बदलामुळे पचनशक्ती मजबूत राहते, प्रोटीन पूर्णपणे शोषले जाते आणि स्नायू निरोगी राहतात. दोन नंबर बघा मित्रांनो, उभं राहून पाणी पिणे. ही सवय जरी सामान्य वाटत असली तरी ती शरीरावर तिचा परिणाम खूप खोल आणि धोकादायक असतो. जेव्हा तुम्ही उभं राहून पाणी पिता तेव्हा पाणी वेगाने अन्ननलिकेतून खाली उतरतं आणि थेट पोट व किडनीवर दबाव टाकतं. एम्सच्या अहवालानुसार या अचानक दबावामुळे किडनीची गाळण्याची प्रक्रिया, फिल्टरेशन प्रोसेस बिघडू शकते. किडनीचं काम शरीरातून विषारी पदार्थ आणि अतिरिक्त पाणी हळूहळू गाळणं आहे. पण उभं राहून पाणी प्यायल्याने ही प्रक्रिया झटक्यात होते, त्यामुळे दीर्घकाळात किडनी खराब होण्याचा धोका वाढतो. एवढंच नाही, उभं राहून पाणी पिल्याने पाण्याचा प्रवाह खूप वेगाने होतो. यामुळे पोट आणि आतड्यांमधील पचन एन्झाईमचा, डायजेस्टिव्ह एन्झाईम्स समतोल बिघडतो. परिणामी गॅस, ॲसिडिटी आणि पचनाशी संबंधित समस्या वाढतात. एन I एचच्या एका अहवालानुसार या सवयीमुळे पोषक तत्वांचं पोषण पण कमी होतं. म्हणजेच तुम्ही जे जेवण केलं त्याचा पूर्ण फायदा शरीराला मिळत नाही.
ज्येष्ठांसाठी हे आणखीन धोकादायक आहे, कारण उभं राहून पाणी प्यायल्याने नसा आणि हाडांवर अतिरिक्त दबाव पडतो. दीर्घकाळापर्यंत ही सवय सांधेदुखी आणि सांध्यातला आर्थरायटिस आणखीन वाढवते. म्हणूनच अनेक ज्येष्ठ नागरिकांमध्ये उभं राहून पाणी पिल्यानंतर पायांमध्ये जडपणा आणि वेदना जाणवत असल्याचं सांगतात. तज्ज्ञांचा सल्ला आहे की नेहमी बसून हळूहळू आणि लहान लहान घोटांमध्ये पाणी प्यावं. यामुळे केवळ किडनी सुरक्षित राहत नाही, तर पचन पण मजबूत होतं आणि स्नायू पण व हाडांवर अनावश्यक ताण येत नाही. नंबर तीन, बर्फाचं किंवा खूप थंड पाणी पिणे. उन्हाळ्यात थंड पाणी लगेच ताजंतवानं देतं आपल्याला, पण ही ताजेतवाना फक्त काही मिनिटांसाठीच असते. खरं तर खूप थंड पाणी शरीरासाठी हळूहळू विषारी ठरतं. एन I एच्या संशोधनानुसार जेव्हा थंड पाणी पोटात पोहोचतं तेव्हा ते पचन तंत्राच्या नसांना अचानक आकुंचित करतं. या आकुंचनामुळे अन्नाचं पचन स्लो होतं. परिणामी अन्न पूर्णपणे तुटत नाही आणि गॅस, पोट फुगणे आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्या वाढतात. केवळ पोटावरच नाही तर थंड पाणी संपूर्ण रक्तप्रणालीवर पण परिणाम करतं. जेव्हा थंड पाणी शरीरात जातं तेव्हा ते रक्तवाहिन्यांना आकुंचित करतं. ज्येष्ठांसाठी हे खूप धोकादायक आहे, कारण वाढत्या वयासोबत रक्तवाहिन्या आधीच कमजोर झालेल्या असतात. त्याचं आणखीन आकुंचन हृदयावर दबाव टाकतं आणि रक्तदाब, ब्लड प्रेशर अस्थिर करतं. म्हणूनच थंड पाणी प्यायल्याने हृदयाची धडधड अचानक वाढू किंवा कमी होऊ शकते, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका पण वाढतो. हार्वर्ड हेल्थच्या अहवालानुसार थंड पाणी शरीराच्या चयापचयावर पण असर करतो, म्हणजे शरीर अन्नातून ऊर्जा योग्य प्रकारे काढू शकत नाही. ज्येष्ठांमध्ये यामुळे स्नायूची कमजोरी आणि थकवा आणखीन वाढतो. तज्ज्ञाचा सल्ला आहे की प्रत्येक परिस्थितीत कोमट किंवा सामान्य तापमानाचं पाणी पिणं सर्वात सुरक्षित आहे. यामुळे केवळ पचन सुधारत नाही तर हृदय, नसा आणि स्नायू पण सुरक्षित राहतात. नंबर चार, खूप जास्त पाणी पिणे. मित्रांनो, पाणी कमी पिणे हानिकारक आहे, पण जास्त पाणी पिणे आणखीन धोकादायक आहे. डब्ल्यू एच ओच्या मते जेव्हा शरीराच्या गरजेपेक्षा जास्त पाणी घेतलं जातं तेव्हा यामुळे हायपोनेट्रेमिया नावाचा आजार होतो. यात रक्तातील सोडियमचं प्रमाण धोकादायक पातळीपर्यंत घटतं. परिणामी डोकेदुखी, स्नायूमध्ये पेटके, गोंधळ आणि गंभीर परिस्थितीत अर्धांगवायू म्हणजेच पॅरालिसिस किंवा मृत्यू पण होऊ शकतो. साठ वर्षावरील व्यक्तींनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय दिवसाला अडीच ते तीन लिटरपेक्षा जास्त पाणी घेऊ नये. नंबर पाच, सकाळी उठल्यावर लगेचच थंड पाणी पिणे. अनेक लोक सकाळी लिंबू पाणी किंवा साधं पाणी थेट फ्रीजमधून काढून पितात. हार्वर्ड हेल्थच्या अहवालानुसार सकाळी सकाळी थंड पाणी प्यायल्याने पाचक रस कमजोर होतात आणि चयापचय स्लो होतो. ज्येष्ठांसाठी सकाळी कोमट पाणी पिणं सर्वात उत्तम आहे. यामुळे पोटाची स्वच्छता होते आणि शरीरातील विषारी पदार्थ, टॉक्झिन्स बाहेर निघतात.
नंबर सहा, तहान भागवण्यासाठी फक्त चहा किंवा कॉफीवर अवलंबून राहणे. मित्रांनो, ही चूक पण खूप भयानक आहे. भारतात ज्येष्ठ नागरिक अनेकदा चहा आणि कॉफीला पाण्याचा पर्याय मानतात, पण यात असलेलं कॅफिन शरीरातून पाणी खेचून घेतं. एन I एचच्या संशोधनानुसार जास्त चहा, कॉफी प्यायल्याने डिहायड्रेशन आणखीन वाढतं. ही सवय ज्येष्ठांमध्ये रक्तदाब, झोपेचा अभाव आणि स्नायूची कमजोरी वाढवते. म्हणूनच पाण्याची जागा कधीही चहा किंवा कॉफीला देऊ नका. नंबर सात, खूप वेळ पाणी न पिणे. मित्रांनो, ज्येष्ठांमध्ये सर्वात सामान्य आणि सर्वात धोकादायक सवय म्हणजे दिवसभर पाणी न पिणे. अनेक जण म्हणतात की त्यांना तहानच लागत नाही म्हणून ते कमी पाणी पितात. पण मेयो क्लिनिकचा अभ्यास सांगतो की जसं जसं वय वाढतं, शरीराची तहान जाणवण्याची क्षमता हळूहळू कमजोर होते. याचा अर्थ असा की शरीराला पाण्याची गरज असते, पण मेंदू वेळेवर संकेत पाठवू शकत नाही. या शांतपणे होणाऱ्या कमतरतेचा परिणाम खूप गंभीर असतो. जेव्हा शरीराला पुरेसं पाणी मिळत नाही, तेव्हा रक्त घट्ट होऊ लागतं आणि किडनीवर दबाव वाढतो. हळूहळू किडनी आपली गाळण्याची क्षमता गमावते, ज्यामुळे किडनी खराब होण्याचा धोका अनेक पटीने वाढतो. मित्रांनो, पाण्याची कमतरता बद्धकोष्ठतेचं पण सर्वात मोठं कारण आहे. जेव्हा आतड्यांमध्ये पाण्याची कमतरता असते, तेव्हा अन्नाचे अवशेष कडक होतात आणि सहज बाहेर निघत नाहीत. परिणामी सतत बद्धकोष्ठता, पोट फुगणे आणि पचनशक्तीची कमजोरी होते. इतकंच नाही, पाण्याच्या कमतरतेमुळे युरिन इन्फेक्शनचा धोका पण वाढतो, कारण शरीरातील बॅक्टेरिया लघवीद्वारे बाहेर पडू शकत नाही. हा संसर्ग विशेषतः ज्येष्ठ महिलांमध्ये खूप सामान्य आहे. रक्तदाबावर पण याचा थेट परिणाम होतो. जेव्हा शरीरात पाणी कमी असतं, तेव्हा रक्तवाहिन्या आकुंचित होतात आणि रक्तदाब अस्थिर होतो. म्हणूनच तज्ज्ञ सांगतात की तहान लागली नसली तरी एक दोन तासांनी एक ग्लास पाणी नक्की प्यावं. ही सवय ज्येष्ठांच्या आरोग्याला दीर्घकाळापर्यंत सुरक्षित ठेवू शकते. नंबर आठ, झोपण्यापूर्वी खूप जास्त पाणी पिणे. ही चूक सामान्य वाटू शकते, पण ज्येष्ठांसाठी ती खूप धोकादायक ठरू शकते. अनेक जण विचार करतात की रात्री झोपण्यापूर्वी भरपूर पाणी प्यावं, जेणेकरून शरीर पूर्ण रात्र हायड्रेट राहील. पण मेयो क्लिनिक आणि एमच्या अहवालानुसार ही सवय शरीरावर गंभीर परिणाम करते. सर्वात आधी याचा थेट परिणाम झोपेवर होतो. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी खूप जास्त पाणी पिता, तेव्हा रात्री वारंवार लघवीला जाण्याची गरज लागते. यामुळे झोप तुटते आणि झोपेचं चक्र बाधित होते. झोपेची ही कमतरता ज्येष्ठांमध्ये हृदयरोग, मधुमेह आणि स्मरणशक्तीच्या समस्यांना आणखीन वाढवते. दुसरा मोठा धोका म्हणजे हृदयावर होतो. एमच्या एका अभ्यासानुसार झोपण्यापूर्वी जास्त पाणी प्यायल्याने हृदय आणि किडनीवर अनावश्यक दबाव वाढतो. हा दबाव रात्रीच्या वेळी हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका पंचवीस टक्केपर्यंत वाढवतो. किडनीसाठी पण ही सवय ओझं बनते. दिवसभर कष्ट केल्यानंतर रात्री किडनीला आराम पाहिजे असतो.
पण जास्त पाणी प्यायल्याने किडनीला अतिरिक्त काम करावं लागतं, हळूहळू तिची क्षमता कमजोर होऊ लागते. तज्ज्ञ असा सल्ला देतात की रात्री झोपण्याआधी कमीत कमी एक तास आधी पाण्याची शेवटची मात्रा घ्या. त्यानंतर फक्त एक दोन घोट पाण्याची गरज असेल तरच पाणी प्या. हा लहानसा बदल हृदय, किडनी आणि झोप या तिन्ही गोष्टींना सुरक्षित ठेवतो. तर मित्रांनो, पाणी हे जीवन आहे, पण चुकीच्या पद्धतीने घेतलं तर पाणी हे आजाराचं विषसुद्धा बनू शकते. I C M R आणि डब्ल्यू एच ओच्या मार्गदर्शन सूचना स्पष्ट आहेत. पाणी नेहमी हळूहळू, बसून आणि योग्य वेळी प्यावं. जर तुम्ही या चुका सुधारल्या नाहीत तर हळूहळू शरीर डिहायड्रेशन, किडनी फेल्युअर, स्नायूची कमजोरी आणि हृदयरोगांनी ग्रासले जाईल. लक्षात ठेवा, पाणी औषध पण आहे आणि विष पण आहे. फरक फक्त तुमच्या पद्धतीवर अवलंबून आहे. तर मित्रांनो, या पाणी पित असताना तुम्ही या जर चुका करत असाल तर आजपासून या चुका टाळा आणि आपलं आरोग्य जपा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.